Nagpur Mahanagarpalika अंतर्गत गटक संवर्गाची सरळ सेवा पद भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जाहिरात दिल्यानंतर पाहू शकता परीक्षा पूर्ण होऊन उमेदवारांची गुणवत्ता यादी मार्क लिस्ट जाहीर करण्यात आली होती. आता या परीक्षेचा अंतिम निकाल म्हणजेच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिका नागपूर पाहू शकता पंचवीस जून आजचीच अपडेट आहे. सूचनापत्र नागपूर महानगरपालिका आस्थापनेवरील गटक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याकामी वर्तमानपत्रात प्रसिद्ध जाहिरात क्रमांक आठशे चार पी आर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसमधील कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका जे एन एम, वृक्ष अधिकारी या पदांकरता लेखी परीक्षा घेण्यात आलेली असून त्या अनुषंगाने उमेदवारांची प्रारूप निवड यादी आणि प्रतीक्षा यादी नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रारूप निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता यानुसार खालील पदांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली असून उमेदवारांची प्रारूप निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत एकूण तीन जागांसाठीची ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर न पाहू शकता पुढे जे पद आहे वृक्षाधिकारी या पदासाठीची जी यादी आहे चार जागांसाठीची ही सुद्धा जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात जास्त जागा ह्या नर्स परिचारिका या पदासाठीच्या होत्या. तर यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य छत्तीस जागांसाठीची ही यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेवटी पाहू शकता नर्स परिचारिका या पदासाठी सुद्धा उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक केली जाऊ शकते. या याद्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा हे लिंक उपलब्ध आहे, हे चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठीची जी निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे. लवकरच परीक्षा पाहू शकता जे उमेदवारांचं डी व्ही आहे कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची जी तारीख आहे ही अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल आणि त्याद्वारे कागदपत्र पडताळणी आणि उमेदवारांची अंतिम निवड ही पूर्ण केली जाईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.